ही आहेत महाराष्ट्रातील टाॅप 5 मेडिकल कॉलेज. इथून MBBS केल्यास लाईफ सेट झाली म्हणूनच समजा. नुकत्याच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्य बोर्डाने 12वीचा निकाल जाहीर केला आहे. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात HSCचा म्हणजेच 12वी बोर्डाचा निकाल जाहीर झाला. 12वी सायन्स उत्तीर्ण झाल्यानंतर आता बहुतांश विद्यार्थी इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी आणि मेडिकलच्या ॲडमिशनसाठी लगबग करत असल्याचे चित्र दिसत आहे. दरम्यान जर तुम्हालाही MBBSला ॲडमिशन घ्यायचे असेल आणि तुम्ही महाराष्ट्रातील टॉप मेडिकल कॉलेजच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी कामाची राहणार आहे, कारण आज आपण महाराष्ट्रातील 5 टॉप मेडिकल कॉलेजची माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही कॉलेजमधून MBBSचा कोर्स पूर्ण केला तर नक्कीच तुमचं आयुष्य चेंज होणार आहे. चला तर जाणून घेऊया हे कोणते टॉप 5 मेडिकल कॉलेज आहेत. नंबर 1, AIIMS Nagpur. AIIMS म्हणजेच All India Institute of Medical Science Nagpur हे महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित मेडिकल कॉलेज आहे. हे एक गव्हर्नमेंट कॉलेज असून या ठिकाणी MBBSसाठीची फी फक्त 7,000 रुपये एवढीच आहे. या कॉलेजमध्ये जर तुम्हाला MBBSला ॲडमिशन घ्यायचे असेल तर नीट परीक्षा तुम्हाला चांगले गुण मिळवायला हवेत. नीट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी इथे MBBSसाठी अर्ज करू शकतात. Number 2, AFMC college Pune. AFMC अर्थातच आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज पुणे हे महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित मेडिकल कॉलेज असून राज्याच्या टॉप 5 मेडिकल कॉलेजमध्ये या कॉलेजचा देखील समावेश होतो. NIRFच्या ऑल इंडिया रँकिंगमध्ये या कॉलेजची रँकिंग 30 इतकी आहे. खरं तर हे एक सरकारी कॉलेज आहे, मात्र या कॉलेजची फी इतर सरकारी कॉलेजपेक्षा अधिक आहे. या कॉलेजमध्ये MBBSची फी 65 लाख इतकी असल्याची माहिती समोर आली आहे. फक्त नीट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते. नंबर 3, ARMCH Solapur.
म्हणजेच अश्विनी Rural Medical College Hospital and Research Centre, Kumbhari हे सोलापूर जिल्ह्यातील एक प्रतिष्ठित मेडिकल कॉलेज आहे. हे एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असून या कॉलेजमध्ये एमबीबीएसची फी जवळपास 45 लाख रुपये एवढी आहे. नीट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना येथे ॲडमिशन मिळते. नंबर 4, BVMC Pune, म्हणजे भारती विद्यापीठ, म्हणजेच भारती विद्यापीठ डीम्ड युनिव्हर्सिटी मेडिकल कॉलेज, पुणे हे देखील महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित मेडिकल कॉलेज आहे. या महाविद्यालयाचा टॉप 5 मेडिकल कॉलेजमध्ये समावेश केला जातो. एक प्रायव्हेट कॉलेजेस. इथून एमबीबीएस करायचे झाल्यास 1 कोटीहून अधिक फी लागते. नीट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये एमबीबीएससाठी ॲडमिशन मिळू शकते. आणि number 5, Annasaheb Chudaman Patil Memorial Medical College and Hospital, Dhule. उत्तर महाराष्ट्रातील धुळ्यातील हे कॉलेज महाराष्ट्रातील टॉप 5 मेडिकल कॉलेजपैकी एक आहे. जर तुम्हाला एमबीबीएस करायचे असेल तर तुम्ही या कॉलेजचा विचार करू शकता. हे एक प्रायव्हेट कॉलेज असून येथे एमबीबीएसची फी जवळपास 38 लाख रुपये इतकी आहे. नीट ही प्रवेश परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी या कॉलेजच्या एमबीबीएससाठी अर्ज करू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.